नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करत असतो. तर ते व्रत आपल्याला कसे करायचे आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे, त्याचबरोबर हा महिना कधी सुरू होणार आहे, यावर्षी एकूण किती गुरुवार आपल्याला हे महालक्ष्मीचं व्रत करायचं आहे, उद्यापन कधी करायचं आहे, पूजा मांडणी संकल्प कसा करायचा आहे, उत्तर पूजा कशी करायची आहे, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना हा एक पवित्र महिना मानला जातो. अनेक स्त्रिया, मुली हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करतात. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी आपण हे व्रत करत असतो. बघा, महिन्यात आता या वर्षी या महिन्यामध्ये 4 गुरुवार आपल्याला हे व्रत करायला मिळणार आहे. बघा, कधी कधी 4 गुरुवार येतात तर कधी कधी 5ही गुरुवार येतात, पण यावर्षी 4 गुरुवार आपल्याला हे व्रत करायचे आहे. आता बघा, हे व्रत का करतात तर हे महालक्ष्मीचे व्रत केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य नांदत असते आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी कायमस्वरूपी आपल्या घरावर, आपल्या घरातील व्यक्तींवर राहत असते. तर बघा, आता यावर्षी हे महालक्ष्मीच्या गुरुवारचे व्रत आपल्याला कसे करायचे आहे हे आपण पुढे पाहू. पण आता हे गुरुवार किती पडणार आहेत, कोणत्या तारखेला आहेत हे जाणून घेऊ. तर बघा, यावर्षी 2 डिसेंबर 2024 पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि यामध्ये पहिला गुरुवार आहे 5 डिसेंबर 2024ला, दुसरा गुरुवार आहे 12 डिसेंबर 2024ला, तिसरा गुरुवार आहे 19 डिसेंबर 2024ला आणि चौथा गुरुवार आहे 26 डिसेंबरला. तर बघा मंडळी, यावर्षी आपल्याला 4 गुरुवार हे महालक्ष्मी मातेचं व्रत करायला मिळणार आहे. आणि बघा, आपल्याला शेवटच्या म्हणजे 26 तारखेला आपल्याला हे महालक्ष्मी व्रताचं आपल्याला उद्यापन करायचं आहे.
मार्गशीर्ष महिन्यातील हे महालक्ष्मीचं व्रत आहे, हे कोण करू शकतं? तर हे व्रत सर्वच जण करू शकतात. महिला, पुरुष, विशेष करून कुमारिका मुलीसुद्धा हे व्रत करतात. हे व्रत केल्यामुळे जो कोणी श्रद्धेने भक्तिभावाने हे व्रत करतो त्याच्या मनातील माता लक्ष्मी सर्व इच्छा पूर्ण करते. त्यांच्या घरामध्ये सुख, समृद्धी, वैभव, शांती आपल्याला त्यांच्या घरामध्ये प्राप्त होत असते आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी त्यांच्यावर राहत असतो आणि त्यांच्या घरामध्ये अखंड सौभाग्य राहत असतं. म्हणून हे माता लक्ष्मीचं मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत केलं जातं. तर बघा, बऱ्याच वेळेला काय होतं ना, जेव्हा आपण व्रत सुरू करतो तेव्हा आपल्याला मासिक धर्म येतो स्त्रियांना, किंवा सूतक काही जर पडलं तर आपण पूजा करायची नसते. पण नंतर आपण जे पुढचे गुरुवार आहे तेव्हा आपल्याला ही पूजा करायची असते, पूजा मांडणी करायची असते. बघा, जोपर्यंत आपण हे जे यावर्षीचे मार्गशीर्ष महिन्यातील 5 गुरुवार आपले पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपल्याला अशी मांडणी गुरुवारी आपल्याला मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला ही पूजा उचलायची असते. त्याचबरोबर दुसरं म्हणजे बघा, या बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मग जो आपण देवघरामध्ये मंगल कलश मांडलेला आहे तोच मंगल कलश मांडून इकडे उचलून इकडे मांडायचा का? तर नाही, माता लक्ष्मीचा आपण हा कलश आहे हा दुसरा मांडायचा असतो आणि आपण देवघरामध्ये जो मांडलेला आहे तो आपल्या कुलदेवतेचा मंगल कलश असतो, त्यामुळे तो वेगळा ठेवायचा आणि हा वेगळा मांडायचा. तर बघा, आता आपण पूजा मांडणी कशी करायची हे पाहूया. सर्वात अगोदर आपल्याला आपण जिथे पूजा करणार आहोत तिथे आपल्याला स्वस्तिक किंवा अशी लक्ष्मीची पावलं रांगोळीने काढून घ्यायची आहेत आणि त्याच्यावर पाट ठेवायचा आहे, पाट किंवा चौरंग ठेवू शकता. त्यानंतर त्याच्यावर कपडा अंथरून घ्यायचा आहे आणि या प्रकारे आपल्याला सर्व साहित्य अगोदरच आपल्याला काढून ठेवायचं आहे. बघा, असं जर आपण सर्व साहित्य एका जागेवर काढून ठेवलं तर आपली पूजेच्या वेळेस उठाबस होत नाही आणि घाई गडबडही होत नाही आणि सर्व आपली पूजा व्यवस्थित होते, काही गोष्टी आपल्या विसरतही नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व वस्तू घ्यायच्या आहेत आणि आपण जो पाट मांडलेला आहे त्याच्यावर आपल्याला लाल कलरचा किंवा जो कुठला कलर असेल तो त्या कलरचा कपडा ठेवायचा आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. कुठलीही पूजा करायच्या अगोदर आपण संकल्प करत असतो. तर संकल्प करताना आपल्याला आपल्या डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आणि ते पाणी पिऊन घ्यायचं आणि म्हणायचं केशवाय नमः, परत पाणी घ्यायचं, परत ओम नारायणाय नमः, परत पाणी घ्यायचं ओम माधवाय नमः, असं म्हणून 3 पळ्या पाणी पिऊन घ्यायचं आणि नंतर 2 पळ्या पाणी सरळ आपल्याला ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला आपल्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये त्या पाण्यामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि एक फूल टाकायचं आहे आणि अक्षदा फूल टाकल्याच्या नंतर आपल्याला म्हणायचं आहे की मी म्हणजे तुमचं जे गोत्र आहे ते गोत्राचं नाव घ्यायचं आणि तुमच्या गोत्राचं नाव घ्यायचं, नसेल माहीत तर कश्यप म्हणायचं आणि म्हणायचं आहे तुमचं नाव घेऊन, जसं की आता मी संध्या रामेश्वर जाधव कश्यप गोत्राची श्री स्वामी समर्थ परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची मी सेवेकरी, माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक वाचिक मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी चिरकाल माझ्या घरामध्ये संरक्षित राहण्यासाठी मी हा संकल्प करत आहे की एक गुरुवारचं जे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं जे व्रत आहे ते माझ्याकडून निर्विघ्नपणे तुम्ही करून घ्या असं म्हणायचं आणि ते पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. बघा, जर तुम्हाला हे म्हणता नाही आलं तर तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला जसं येईल त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही हे संकल्प करू शकता आणि नंतर हे पाणी आपल्याला तुळस सोडून कुठल्याही झाडाला आपल्याला टाकायचं. आणि बघा, आता संकल्प हा फक्त आपल्याला पहिल्याच गुरुवारी करायचा असतो, प्रत्येक गुरुवारी संकल्प नाही करायचा. त्यानंतर आता जो कपडा अंथरवलेला आहे त्याच्यावर आपण लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे, तर आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं असतं.
तर बघा, असा दिवा लावून घ्या, त्याला हळद कुंकू अक्षदा फूल वाहा, नमस्कार करा. त्यानंतर आपल्याला आपल्या पूजेची सुरुवात करायची आहे. तर सर्वात अगोदर आपण कलश स्थापन करून घेऊया. तर बघा, तांब्या घ्यायचा आहे, शक्यतो तांब्याचाच तांब्या घ्या, नसेल तर तुमच्याकडे जो कुठला तांब्या असेल तो तुम्ही तांब्या घ्यायचा आहे. त्यानंतर त्या तांब्यामध्ये भरपूर पाणी घ्या आणि त्यामध्ये आपल्याला त्याच्यावर कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्याला कलशामध्ये हळद कुंकू अक्षदा टाकायच्या, 1 रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची, दुर्वा टाकायच्या आहेत, फूल टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर विड्याची पानं लावायची आहेत. नसतील तर तुम्ही आंब्याची सुद्धा लावू शकता. तर बघा, असे आपल्याला पानं लावून घ्यायची आहेत. या कलशावर बघा आपल्याला पत्री लावायची असतात, म्हणजे 5 फळांची झाडांची पानं किंवा फुलांची जी झाडांची पानं असतात ती आपल्याला त्याच्यावर लावायची असतात. त्याचबरोबर जर तुमच्याकडे असा मंगल मुखवटा असेल तर तोही नारळाला लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला तिथे तो ठेवायचा आहे. बघा, आता पत्री तुम्ही कलशामध्येही ठेवू शकता किंवा बाजूलाही ठेवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला कलशाच्या खाली आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि त्याचं आपल्याला असं अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे. जर नाही जमलं तर तुम्ही नुसतं स्वस्तिक सुद्धा काढू शकता. आणि त्याच्यावर आपल्याला हळद कुंकू टाकायचे आहेत आणि त्याच्यावर आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. खालीच डायरेक्ट खाली आपल्याला कलश नाही स्थापन करायचा. त्याच्यानंतर आपल्याला गणेश पूजन करायचं आहे, गणपती बाप्पाची पूजन करायचं आहे. तर गणपती बाप्पाचा अगोदर अभिषेक करून घ्या, हळद पाण्याने अभिषेक करा, नंतर पंचामृताने करा. आणि हे करत असताना ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला 2 विड्याची जोड पानं घ्यायची आणि त्याच्यावर गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. आणि गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षदा धूप दीप दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आणि गणपती बाप्पाला असतील तर तुम्ही दुर्वा सुद्धा अर्पण करू शकता. लाल फूल आवर्जून गणपती बाप्पाला अर्पण करा. बघा, असं नाहीये की ही गोष्ट पाहिजेच ती गोष्ट पाहिजेच, तुमच्याकडे ज्या गोष्टी असतील त्याने सुद्धा तुम्ही पूजन करू शकता. फक्त भाव महत्त्वाचा असतो, श्रद्धा खूप महत्त्वाची असते. जितकं तुम्ही श्रद्धेने विश्वासाने हे पूजन करेल तितकंच माता लक्ष्मी तुमच्यावर लवकर प्रसन्न होईल. तर बघा, गणपती बाप्पाचं आपण पूजन केल्याच्या नंतर त्यांना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि नंतर लक्ष्मीचं पूजन करायचं आहे. आता लक्ष्मीच्या पूजनामध्ये आपल्याला लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या वस्तू तिथे आपल्याला ठेवायच्या आहेत. जसं की बघा, श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रावर तुम्ही अभिषेक करून श्रीयंत्र तिथे ठेवू शकता. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या कवड्या आपल्याला तिथे अर्पण करायच्या आहेत. गोमती चक्र जर असतील तर ते तिथे ठेवू शकता, त्यांची पूजा करायची आहे. चांदीचा शिक्का जर असेल तुमच्याकडे तर तोही तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. आणि देवीची आपल्याला धूप दीप दाखवून आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा वहा. तुमच्याकडे जर वस्त्रमाळ असतील तर तुम्ही वस्त्रमाळ घाला, फुलांचे हार तुम्ही घालू शकता, देवीला वेणी वाहू शकता आणि अशा प्रकारे आपल्याला देवीचं विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. आणि नंतर देवीला हे बघा, जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही खिरीचा सुद्धा नैवेद्य या दिवशी देवीला अर्पण करू शकता. त्याचबरोबर 5 फळांचाही नैवेद्य दाखवायचा आहे. आता मला फळं भेटली नाहीत म्हणून मी ते फळं ठेवली नाहीत, पण गुरुवारी ज्या वेळेस आपण पूजन करू त्यावेळेस आपल्याला 5 फळांचा नैवेद्य आपल्याला तिथे दाखवायचाच असतो. त्याच्यानंतर ही पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला कथा वाचायची असते. तर अशी महालक्ष्मीचं जे पुस्तक आहे त्यामध्ये महालक्ष्मी देवीची कहाणी आहे, ती कहाणी आपल्याला म्हणायची आहे, वाचायची आहे. त्याच्यानंतर हे देवी महालक्ष्मी महात्म्य आहे, हे सुद्धा संस्कृतमध्ये असतं, हे सुद्धा आपल्याला वाचायचं आहे. त्याच्यानंतर हे जे मंत्र दिलेले आहेत हे सुद्धा आपल्याला वाचून घ्यायचे आणि नंतर आरती करायची. आरती करत असताना आपल्याला अगोदर गणपतीची आरती करायची आणि नंतर महालक्ष्मीची जी आरती आहे ती करून घ्यायची आहे. आणि बघा, हे जे व्रत आहे हे व्रत अशाच प्रकारे व्रत केलं जातं. पुस्तकामध्ये सुद्धा असंच सांगितलेलं आहे. जर तुमच्याकडे आंब्याची डहाळे असतील तर तुम्ही चारही बाजूला आंब्याची डहाळे लावू शकता. त्याचबरोबर आपल्याला दर गुरुवारी अशी मांडणी करायची आहे आणि शुक्रवारी सकाळी सुचिरभूत होऊन, सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन अगोदर आपल्याला हळद कुंकू अक्षदा दाखवायच्या, धूप दीप लावायचा आहे आणि त्याच्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला कलश हलवायचा आहे. कलश हलवत असताना तो उजव्या बाजूला हलवायचा, नंतर डाव्या बाजूला हलवायचा, असं करून कलश उचलून घ्यायचा आणि हे जे सर्व साहित्य आहे फुलं वगैरे ते निर्माल्यात टाकायचे आणि जे बाकीचं जे साहित्य आहे ते जागच्या जागेवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला पूजेची सांगता करायची असते, पूजा उचलायची असते. तर ही अशा प्रकारे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दर गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपल्याला ही पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.